अशा पद्धतीचा सतत निष्ठा बदलणारा ही व्यक्ती स्वाभिमानाच्या गोष्टी कराव्या याला नैतिक अधिकार तरी आहे का? तुम्ही
उद्या तुमच्या मतदारसंघात येऊन याला उत्तर देणार एवढंच ठणकावून सांगतो.
आमचा शपथविधी असताना टाळ्या वाजवत होते डॉक्टर Amol Kolhe, हे जोरात झाले, जोरात झाले, आणि काय नंतर जोर कुठे गेला कुणाला माहिती.
तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन बोलून गेलात. आदरणीय दादा, उद्या Amol Kolhe सभेला बारामतीत आहे.
उद्धव ठाकरे साहेब आपल्याला मानाचा मुजरा आणि तिकीट मिळत नाही म्हणल्यावर ज्यांना ते मानाचा मुजरा करायचे त्यांना जय महाराष्ट्र केला.
2019ला आपल्या सतसत विवेक बुद्धीला स्मरून सांगावं, Amol Kolhe तुमच्या दारात तिकीट मागायला आले होते की Amol कोल्हेंना पायघड्या घालत तुम्ही मागं लागले होते, याचं त्यांनी उत्तर द्यावं.
अरे तुम्ही आमची निष्ठा काढावी. आणि हेच कोल्हे म्हणाले, बीजेपीने चूक केली, 2 + 2 बरोबर 5 करणारे पवार साहेब नेते हा बीजेपीला शून्य करे. म्हणजे पवार साहेब जॅकेट, माझं जॅकेट गुलाबी नाहीये, त्यांना म्हणा तुमचा चष्मा बदला, तो जॅकेटचा रंग गुलाबी नाही. जांभळ खाल्ल्यानंतर जांभळाची बी कशी असते, तिचा जो रंग आहे ना तो त्या जॅकेटाचा रंग आहे, आणि आता तर घातलेलंच नाही. त्याच्यामुळं ते सारखे बाबा टीका करतोय, निष्ठेविषयी आमच्या बोलतोय. अरे तुम्ही आमची निष्ठा काढावी. आणि वेगवेगळे अजूनही आज उद्या ते काढण्याची शक्यता आहे. निष्ठेच्या बद्दल हे महाराज बोलतात, ते आधी राजसाहेब ठाकरेंना भेटले, नंतर 2014 मध्ये त्यांनी उबाठा म्हणजे आत्ताची उबाठा त्यावेळेची शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळेस भाषणाची सुरुवात करताना उद्धव ठाकरे साहेब प्रमुख असायचे. पहिल्यांदा उद्धव ठाकरे साहेब आपल्याला मानाचा मुजरा, आणि अशा पद्धतीने सुरुवात बाबाच्या भाषणाची व्हायची. सगळं रेकॉर्ड काढा, मी काही खोटं बोलत नाही. 2014 मध्ये भाजपने त्यांना लोकसभा निवडणूक लढवली तेव्हा भाजप सोबत त्यावेळेस शिवाजीराव आढळराव पाटील 2014ला उमेदवार होते आणि त्यांनी भाजपचं काम केलं. कुणी? कोल्हेंनी, शिवसेनेचे कार्यकर्ता म्हणून ते त्यांना चाललं. 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीत आढळराव पाटलांना विजय मिळाल्यानंतर शिवसेनेचा वर्धापन सभेमध्ये ते म्हणाले, सभेत खिळखिळ्या झालेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पूर्ण संपूया, ही त्या बाबाचं भाषण 2014चं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत माननीय पवार साहेबांनी बीजेपीला एकतर्फी पाठिंबा जाहीर केला. बीजेपीने तो मागितला नव्हता पण केला, तुम्हाला आठवत असेल. त्यावेळी हेच कोल्हे म्हणाले, बीजेपीने चूक केली, 2 + 2 बरोबर 5 करणारे पवार साहेब नेते हा बीजेपीला शून्य करेल, म्हणजे पवार साहेब शून्य करतील, ही साहेबांच्यावर त्यांनी टीका केली. आणि बीजेपीने पवार साहेबांचा पाठिंबा नाकारला आणि शिवसेनेबरोबर सत्ता स्थापन केली. तेव्हा कोल्हे साहेबांना बीजेपी चालली. अक्षरशः सोयीचं राजकारण असतं की आधी बघतो किंवा आता काय आणि तशा पद्धतीने बोलायचं. 5 वर्षात त्यांनी प्रयत्न केला, परंतु उद्धव साहेब ठाकरे तिथं तिकीट बदलत नव्हते. आढळराव पाटलांचं काम चांगलं होतं, त्यांनी आढळराव पाटलांनाच तिकीट त्या ठिकाणी दिलं. तिकीट मिळत नाही म्हणल्यावर ज्यांना ते मानाचा मुजरा करायचे त्यांना जय महाराष्ट्र केला आणि बेभरोशाचे म्हणून ज्यांच्यावर टीका केली त्यांनाच त्या ठिकाणी आपण त्यांनी घेतलं. मीच माझ्या घरी त्यांना घेतलं. मला त्यांनी सांगितलं की उद्धव साहेबांचे फोन येत आहेत दादा, मी काय करू? म्हणलं आता फोन बंद करा. आणि म्हणलं 4 वाजता त्या धनंजय मुंडेच्या बंगल्यात जाऊ, B4ला पक्षप्रवेश करू, तुम्हाला उमेदवारी दिली. आणि मी माझ्या गाडीत घेऊन गेलो आणि त्या पद्धतीनं त्या बाबाला उमेदवारी दिली. बीजेपी सोबत त्यावेळेस त्याच्या आधी सत्ता भोगली, तेव्हा पवार साहेबांच्यावर टीका केली, उद्धव साहेबांना मानाचा मुजरा केला, खासदारकीचं तिकीट मिळत नाही म्हणल्यावर त्यांनाही जय महाराष्ट्र केला आणि राष्ट्रवादीत प्रवेश केला. राष्ट्रवादीत आम्ही निर्णय घेतला त्यावेळेस हे सगळेजण माझ्याबरोबर होते. ॲफिडेव्हिट केले, अशोक पवारनी केलंय. आमचा शपथविधी असताना टाळ्या वाजवत होते डॉक्टर Amol Kolhe, हे जोरात झाले, जोरात झाले. आणि काय नंतर जोर कुठे गेला कुणाला माहिती. अशा पद्धतीचा सतत निष्ठा बदलणारा ही व्यक्ती स्वाभिमानाच्या गोष्टी कराव्या याला नैतिक अधिकार तरी आहे का? तुम्ही त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांची भूमिका करता, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करता, सगळ्यांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आणि ह्या पद्धतीनं काय चाललंय त्याच्यातनं
बरेच फोन आले. मतदारसंघामध्ये आज एक सभा झाली गुलाबी जॅकेटवाल्यांची. चष्मा बरा आहे का आपलं बघितलं, आपल्याला सल्ला मिळालाय चष्मा बदल, म्हणून म्हटलं चष्मा बरोबर आहे का बघावं. पर इसमें मजा नहीं.
म्हणजे कसं आहे, तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन जर आमच्यावर टीका करणार असेल, उद्या तुमच्या मतदारसंघात येऊन याला उत्तर देणार, एवढंच ठणकावून सांगतो. कारण मजा उसमें है. आणि जे उत्तर मिळायचंय ते बारामतीत येऊन उत्तर देतो. पण बापू जसं म्हणाले तसं, बापू खरं आजची सभा मीडियाने काही मला बाईट पाठवल्या आणि मलाच आश्चर्य वाटलं. एवढी मोठी माणसं एवढं धडधडीत जेव्हा खोटं बोलायला लागतात तेव्हा त्याची मला गंमत वाटली. त्यामुळं फक्त एवढंच सांगतो, तुम्ही अमोल कोल्हेंविषयी बोललात, 2019ला आपल्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून सांगावं, अमोल कोल्हे तुमच्या दारात तिकीट मागायला आले होते की अमोल कोल्हेंना पायघड्या घालत तुम्ही मागं लागले होते, याचं त्यांनी उत्तर द्यावं. बाकीचा सगळा हिशोब हा उद्या बारामतीत. म्हणजे इलाका तुम्हाला, धमाका आम्हाला, तेवढं फक्त उद्या बघा. पण.